श्रद्धा रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत बटाट्याची सुकी भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, हे 4 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, हिरवी मिरची, कांदा, लसूण ठेसून घेतलाय, टमाटर, कढीपत्ता, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट. चला आता आपण भाजी करून घेऊ. आपली कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ. आपलं तेल तापलेलं आहे, आता आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकू. आपली मोहरी छान फुटलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ. आता आपण हा कांदा व्यवस्थित तळून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये वाटलेला लसूण टाकू. आता आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेऊ. ह्याच्यामध्ये आपण ती चिरलेली मिरची टाकली आहे. आता आपण व्यवस्थित हलवून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये हा कढीपत्ता टाकून घेऊ. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये चटणी टाकायची असेल तर तुम्ही चटणी पण टाकू शकता. लेकरांना खायची असल्यामुळे मी ह्याच्यामध्ये चटणी टाकत नाहीये. आता बारीक चिरलेलं टमाटर आणि कोथिंबीर टाकून घेऊ. व्यवस्थित ह्याला आपण आता हलवून घेऊ. टमाटर थोडं नरम होईपर्यंत आपण याला असंच राहू देऊ. टमाटर छान नरम झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये हे चिरलेले बटाटे टाकून देऊ आणि ह्याला व्यवस्थित हलवून घेऊ. आपली भाजी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि ह्याच्यावरती थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊ. आपली भाजी बनवून तयार आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.